शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज पाहणार हवामान हवामान तर शेतकरी मित्रांनो, बरेच हवामान अभ्यासक आहेत किंवा बरेच जे मोठे मोठे I am डीचे शास्त्रज्ञांनी सर्वांनी पंचवीस तारीखपासून महाराष्ट्रात सर्वच महाराष्ट्रात पाणी सांगितलं होतं. तर त्याप्रमाणे काही ठिकाणी पाणी पडलेलं आहे, पण नाशिक जिल्हा किंवा नाशिक जिल्ह्याच्या आजूबाजूला जे काही जिल्हे आहेत किंवा जे काही तालुके आहेत त्यांना आपल्याला पाहिजे तसा समाधानकारक पाऊस पडलेला नाही. तुम्ही पाहू शकता सॅटेलाईट आपण यासाठी अवेलेबल केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यात आपण पाहू शकता की तुम्ही सर्वत्र जे काही आपला प्रदेश आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात ढगांचं सावट झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात ढग वाहत आहे आणि वारे पण चालू आहेत. शेतकरी मित्रांनो, एवढे ढग असून वारे असूनसुद्धा पाऊस चालू होत नाही आहे आणि पाऊस चालू झाला तरी तो एकदम बारीक धुक्यासारखा चालू होतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचं महत्त्वाचं कारण म्हणजे याला पाहिजे तो किंवा पाहिजे ते प्रमाणात त्या ठिकाणी जसं काही आपल्याला पाणी पडण्यासाठी किंवा पाऊस पडण्यासाठी जे पोषक हवामान लागतं ते तयार होत नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पाऊस पडत नाही. तर शेतकरी बांधवांनो, येत्या काही दिवसात पावसाला पोषक हवामान तयार होऊन मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी पण महाराष्ट्रात किंवा नाशिक जिल्ह्यात जे काही नाशिक जिल्ह्याच्या आजूबाजूला जे काही जिल्हे आहेत किंवा तालुके आहेत त्यांच्यात पाणी जेमतेमच पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यासाठी आपल्या पिकांचं पाणी नियोजन करण्यासाठी आत्तापासूनच काळजी घ्यावी. पावसाच्या भरोशावर शक्यतो राहणे चुकीचे ठरू शकते माझ्यामते तरी. आणि जे वेगवेगळे जे काही भाषक आहेत ते मोठ्या प्रमाणात सांगतायत की पाणी येईल, मोठा पाणी येईल, असं येईल तसं येईल. शेतकरी बांधवांनो, पाणी जर एखादा आला तर त्याच्यानंतर प्रखंड आपल्या दिसून येऊ शकतो. त्यामुळे आपण जे काही पाणी भरायची सोय आहे किंवा पाणी भरायची जी काही आपली उपाययोजना आहे ती लवकरात लवकर केली पाहिजे. जर पाऊस आला तर चांगली गोष्ट आहे, पण पाऊस जर नाही आला तर आपण विहिरीच्या पाण्यावर ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन किंवा पाटबंधारे किंवा आपण जे काही आपण कूपनलिकेच्या साह्याने जे काही पाणी भरतो त्याचं व्यवस्थापन आपण नक्कीच केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही वरच्या पावसाच्या अंदाज जो काही आहे तो एक प्रकारचा अंदाज, एक किती मोठा शासन झाला तो अंदाज देऊ शकतो. कोणत्याही मिनिटात कोणत्याही प्रकारचं कोणतंही सायक्लोन तयार होऊन कमी दाबाचा पट्टा तयार होऊन पाणी किंवा वातावरण इकडून तिकडे तिकडून इकडे होऊ शकतं. आज जरी मी तुम्हाला ही माहिती देतो आहे तरी उद्या आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पाऊस येऊ शकतो, अन्यथा पाऊस येऊ पण नाही शकत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आपले यूट्यूबवाले आहेत किंवा जे काही हवामान विभागक हवामान विभागाचे जे काही सहाय्यक आहेत त्यांचं त्यांचं ऐकून तुम्ही मागामूलचे खतं वगैरे लावून त्यात वरचा पाणी आला तर खतं लागून जाईल असं काही करू नका. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे पाणी भरण्याची सोय असेल तरच तुम्ही खते लावा किंवा खतं लावल्यानंतर तुम्ही कमीत कमी ते माती आड करा, शक्यतो ते जमिनीत राहील आणि त्याची उन्हात वाफ ऊन उडून जाणार नाही. तसेच शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे खालून भरायची सोय असेल तर तुम्ही खालून भरू शकता. तसेच शेतकरी बांधवांनो, पंचवीस तारखेच्या पुढे सर्वत्र महाराष्ट्रात पाणी होऊ शकतो. त्या त्याच्यानंतर पाच ऑगस्टपर्यंत शक्यतो आपल्या महाराष्ट्रात पाणी होऊ शकतो. त्याच्यानंतर पावसाचा खंड दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, जर वातावरण अचानक चेंज झाला तर पुढील माहिती दिली जाईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला इम्पॉर्टंट वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. धन्यवाद.